गाडी सजवली न भीमाची गाडी निघाली, दुश्मन जळाया लागले न भीमाची गाडी निघाली, दुश्मन जळाया लागले. धम्माने गाडी सजवली, धम्माने गाडी सजवली न भीमाची गाडी निघाली, दुश्मन जळाया लागले न भीमाची गाडी निघाली, दुश्मन जळाया लागले. त्रिशरणाची जोडी रे तिला पंचशिलेची झूल, त्रिशरणाची जोडी रे तिला पंचशिलेची झूल. भीमराव माझा गाडी गवान पाहून पडली भूल, भीमराव माझा गाडी गवान पाहून पडली या भूल. रंगसिंग फुकाया लागले, रंगसिंग फुकाया लागले न भीमाची गाडी निघाली, दुश्मन जळाया लागले न भीमाची गाडी निघाली, दुश्मन जळाया लागले. गाडी निघाली पुढे रे तिला नका रे मागे वळू, गाडी निघाली पुढे रे तिला नका रे मागे वळू. जर का आडवा संत कोणी जिवंत त्याला गाडू, जर का आडवाये संत कोणी जिवंत त्याला गाडू. फुलान फुलाया लागली, फुलान फुलाया लागली न भीमाची गाडी निघाली, दुश्मन जळाया लागले न भीमाची गाडी निघाली, दुश्मन जळाया लागले. आपसात वैरी होऊ नका रे एकीचे वाना भाऊ, आपसात वैरी होऊ नका रे एकीचे वाना भाऊ. सुखदेवाच्या संग रे तिला आपण गाणे गाऊ, सुखदेवाच्या संग रे तिला आपण गाणे गाऊ. रंगसिंग फुकाया लागले, रंगसिंग फुकाया लागले न भीमाची गाडी निघाली, दुश्मन जळाया लागले. भीमाची गाडी निघाली, दुश्मन जळाया लागले. धम्माने गाडी सजवली, धम्माने गाडी सजवली न भीमाची गाडी निघाली, दुश्मन जळाया लागले न भीमाची गाडी निघाली, दुश्मन जळाया लागले. धम्माने गाडी सजवली, धम्माने गाडी सजवली न भीमाची गाडी निघाली, दुश्मन जळाया लागले न भीमाची गाडी निघाली, दुश्मन जळाया लागले. भीमाची गाडी निघाली, दुश्मन जळाया लागले. भीमाची जय भीम.